या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
सप्टेंबर महिन्यामध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे दक्षिण सोलापूर तालुक्यातील अनेक रस्ते आणि पूल मोठ्या प्रमाणात बाधित झाले होते. त्यामध्ये हत्तूर आनंदनगर तांडा येथील महत्वाच्या पुलाचंही नुकसान झालं होतं. आमदार सुभाष देशमुख यांच्या पाठपुराव्यानंतर शासनाकडून या पूल दुरुस्तीसाठी 1 कोटी 90 लाखांचा निधी मंजूर करण्यात आला आहे. या पुलाच्या दुरुस्तीसाठी आमदार सुभाष देशमुख यांनी वारंवार पाठपुरावा केला. पुलासाठी निधी मिळावा यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू ठेवले. या सततच्या पाठपुराव्याला आता अखेर यश आलं असून शासनानं पुलाच्या पुनर्बांधणीसाठी 1 कोटी 90 लाख रुपये मंजूर केले. या निधीमुळे आता पुलाचं पुनर्बांधकाम जलद गतीनं होणार असून काही दिवसामध्ये निविदा प्रक्रिया सुरू करून कामाला प्रारंभ केला जाणार आहे. या निधीच्या मंजुरीबद्दल आमदार सुभाष देशमुख यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, पालकमंत्री जयकुमार गोरे यांचे आभार मानले आहेत. स्थानिक नागरिकांनी पुलाच्या मंजूर निधीबद्दल समाधान व्यक्त करत आमदार सुभाष देशमुख यांचे आभार मानले आहेत.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.